नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे सासवड येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडली व या मैदानात नक्की काय झाले आपल्या बकासूरचं ते आपण जाणून घेऊया. मंडळी, आज या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते. तसेच आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा या मैदानात दाखल झाला होता. मंडळी, आपला बकासूर गटपास झाला होता आणि सेमी क्रमांक चारमध्ये धावण्यासाठी सज्ज होता. तसेच मंडळी, सेमी क्रमांक चारमध्ये हिंदकेसरी सर्जासुद्धा धावण्यासाठी सज्ज होता. मंडळी, सर्जा आणि बकासूरची काटाकीर अशी लढत झाली व या लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा याने बाजी मारली. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.